कसे आहे मित्रांनो तुम्ही सगळेजण? आशा करतो की सगळेजण खूप चांगले असणार. <clears throat> तुम्हाला तर सगळं माहीतच आहे आता की रश्मीचं डो डोकं खूप भयानक भयानक म्हणजे खूप भयानक डोकं, तिचं डोकं दुखत आहे. आणि तो मायग्रेनचा त्रास म्हणजे तो असा राहते की आता जसं मी मजाकमध्ये तिला नेहमी चिडवत राहतो की आता तुझं कोणतं डोकं दुखत आहे, आता तुझं हे डोकं दुखत आहे की ते डोकं दुखत आहे की इकडली साईड दुखते, म्हणजे असं जे काही आहे आता ते कॉमेडीमध्ये बोलत राहतो. पण मी ॲक्च्युली पाहिला तिचा तो त्रास जो होता मायग्रेनचा की इतकी भयानक तडप राहते, इतकी भयानक तडप की म्हणजे आपण फक्त पाहू शकतो, बाकी काहीच करू नाही शकत. मी फक्त पाहत होतो, कारण की तो तिचा त्रास म्हणजे मी काय करा मला हे पण नाही समजत होतं की म्हणजे बा म्हणजे आपण जवळ गेलो होतो ते त्याच्यात चिडचिडपणा रागवणं, कारण की साहजिक आहे तिचा त्रास तो तिलाच माहीत होता. कारण की आपण म्हणजे काय आपल्याला डोकं पण काम नाही करत. तिला म्हटलं की चल डॉक्टरकडे, म्हणजे ते डॉक्टरकडे जाण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हती. म्हणजे तिला एकटं आणि एकटंच पाहिजे होतं फक्त, बुवा लाईट बंद करा तुम्ही आणि मला शांत राहू द्या. पण तिला ते इतकी हीट पण तिच्या अंदर तयार होऊन गेली होती की म्हणजे ते ए सी इतकं चालू असताना की तिला ए सी चालू असतानाही तिला इतकी गरमी होत होती की विचारू नका तुम्ही. मी म्हटलं आता कायच करा. मी म्हटलं बा चल, शेवटी तिला म्हटलं की जा आपण डॉक्टरकडे जाऊ, दाखवून देऊ फटकन, तर ते कसं तरी तुला बरं वाटलं थोडं. तर आणि दोन दिवस झाले ती डोक्याने इतकी परेशान आहे, इतकी परेशान की खूप जास्त. त्यानंतर तिला मग म्हणजे दोन दिवसापासून ते काहीच नाही करत आहे, म्हणजे एकदम शांत. तिला म्हटलं तुला जसं वाटतं तसं कर, तू काही टेन्शन घेऊ नको. पण शेवटी घरातली बाई म्हटलं तर त्या बाईलाच ती काळजी राहते, घरात सगळं म्हणजे लेकरं राहते तर नाही राखत मन. तरी पण ते सकाळी उठून मग गुरुला दूध चहा करून देणे, हे करून ते बाय प्रोसेस. तिला म्हणतो की राहू दे मी करून घेतो, नाही नाही करतो बा मी. आणि म्हणजे खरोखर माना लागून, कारण की स्त्रीचं जीवन हे खरोखर खूप म्हणजे एक आपण जसं पुरुष म्हणून मी एक सांगतो की बा आपण जितकं इझी समजतो तितकं नाही आहे. त्यांचा त्रास त्यांनाच माहीत राहते. आपण कसं एक जॉब करतो, जॉब जॉबवर जातो आणि आपल्याला आपलं परिस्थिती माहीतच राहते. पण एक स्त्रीचं जीवन म्हणजे खरोखर सलाम आहे त्यांना. म्हणजे मी तर माझ्याकडून तर सलाम आहे त्यांना की खरोखर त्यांचं खूप स्ट्रगल राहते कामामध्ये, प्रत्येक गोष्टीकडे त्यांना लक्ष द्यावं लागते आणि त्यांची काही चूक झाली तर आपण त्याच्यात मग आहोस ओरडासाठी. तिचा इतका भयानक त्रास होता की गुरु पण रडणं चालू, सईचं पण, सई पण ते त्या गुरुला त्रास देणं, त्यांना त्यांना काही माहीतच नाही की मम्मीला, त्यांनाच वाटते आता की मम्मी मजाकच करत आहे, पण आता ते त्यांना थोडी आपण सगळ्या गोष्टी सांगू शकतो.
त्यांना आवरणं इकडं वेगळं, हिला वाव आवरणं वेगळं, काय करा काही समजून नाही आलं. त्याच्यात मग हवा पाणी सुटली आणि त्याच्यात लाईन येणं जाणं आणि तिला म्हणजे इतकी भयानक गरमी होते आणि डो असं डोकं जेव्हा दुखते का नाही मायग्रेनचं, तर त्यांना कसं खूप थंडी हवा किंवा एक थंड वातावरण पाहिजे. याच्यामध्ये इतकी ए सी चालू असताना तिला इतकी गरमी होत होती की मी पण आश्चर्यचकित होऊन गेलो एकदम, की म्हटलं बा एक असं काय. पण तिला म्हटलं मी चल म्हटलं तू डॉक्टरकडे जाऊ. तर कसं तरी मी गाडीवर बसवलं तिला. डॉक्टरकडे गेल्यानंतर थोडंसं असं म्हणजे बाहेर गेल्यानंतर जे म्हणजे थंड वातावरण होतं ते थंडी हवा एकदम तिच्या डोक्याला लागली, तर तिला त्या वातावरणामुळे एकदम तिला थोडंसं रिलीफ वाटलं एकदम. ते म्हणे सर म्हणे मला थोडं बरं वाटत आहे म्हणे. तर म्हणजे पा वातावरणात म्हणजे किती फरक राहते, म्हणजे जसं एकदम लगेच बाहेर गेल्यानंतर तो वातावरण चेंज झालं, तिला ते डोक्याला फील झालं एकदम की नाही आता बा मला बरं वाटत आहे. तर डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरनी गोळ्या गिळ्या दिल्या आणि तरी पण तिचे कामं चालूच आहे, कामं चालू, व्हिडिओ बनवणं चालू, सगळ्या गोष्टी तिच्या एकसाथ चालूच राहते. इकडे लेकरं वेगळे त्रास देते, हे ते हे नाही हे पहा इकडे मस्त असं आहे. हे काय म्हणतात सई, हे सई हा हे हे कोण आहे, हे कोण आहे इकडे? हे पहा, हे विधी पैते, हे पहा, हे पहा, हे आमचे लेकरं खूप इच्छुक आहे, एवढं परेशान. हे पहा मस्त्या पण चालू आहे त्याच्या. हे पहा तो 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 पाय लहान असून तिच्या अंगावर थुकते, काय इच्छुकपणा नाही छोटी.
येस.
बापरे रश्मी काय करून राहिली ग?
अरे भांडे आले ना, मी भांडे घासून घेतो ना.
अरे यार राहू दे ना, कायलाच कामं करून राहिले, तुला बरं नाही ना. पा पूर्ण भांडे गिंडे घासघूस केले, पूर्ण गॅस ओटा पूर्ण साफसूफ करून टाकला, इकडे दूधही ठेवून दिलं,
गॅस वास आहे, वास आहे गॅस.
गॅसही झाला चकाचक. बापरे अरे तू राहू दे ना, पण एवढं कामच कायले करतात, तुला बरं नाही ना पहिले तू डो
मग तुम्ही करता काय?
असंच म्हणून राहिलो भावनिक त्यांना बरं वाटते आता डोकं गिकं बरं.
हम्म, पकडलाय.
त्या दिवशी कोण त्या दिवशी कोणतं डोकं दुखवलं होतं ते?
नाव नका काढू.
वा बायको लय लय कामाची आहे, लय तडपत येतं.
हो, गच्ची दाबता काय?
पण मी माहिती आहे का मित्रांनो, इकडे हो, मी माहिती आहे का इतकं म्हणजे इतकं डोक्याचा इथं त्रास होता, मी पाहू पाहून राहिलो होतो पण मी काही नाही करू शकलो होतो. कारण की तुम्हाला सांगतो की तो मायग्रेनचा त्रास देवाला म्हणतो की बा हा कोणालाच त्रास नाही द्यावा, तो म्हणजे काय बिमारीच नाही द्यावा, कारण की खरोखर ज्याचं डोकं दुखते ना त्यालाच कळते. पण मला एक सांगते, डोकं कोणतं दुखू राहिलं त्या दिवशी?
गमतीचा पार्ट होता.
डोकं आहे म्हणून, डोकं आहे म्हणून दुखते तुम्हाला, आहे असतं तर काय दुखू?
पण इले माहिती आहे का, इले लय चार पाच पद्धतीचे डोकं आहे. सर आता माझ्याकडे इकडलं डोकं पकडलं बरं, मी तिला म्हणत होतो की आता हे मायग्रेन आहे की ॲसिडिटीचं डोकं आहे, म्हणजे इले चार पाच पद्धतीचे डोके आहे बरं. पण जाऊ द्या असो बायको, पण तू एवढं काम काय कोणाला आता राहू दे ना आता.
अरे भांडे पडले सकाळी मलाच करावं लागते. आता येत नाही ते दोन तीन दिवस.
का बरं बा एक बाई कनी बडबडही करते आणि तेवढंच प्रेमानं नवऱ्याला खाऊ पण घालते, आणि तेच बाई लेकराला हाळउडव पण करते आणि तेवढंच प्रेमाने हात पकडून जवळ पण जवळ घेऊन पण बसवते.
मी लेकराला हळू हाळं पुढं नाही करत मी लेकरं.
असं बाईचं जीवन आहे मोठं. आता थोडं कालपासून थोडं बरं वाटत आहे तिला, पण एक एकदमही पण एक असं रिलीफ नाही म्हणतायत. थोडंसं ते सांगत आहे की नाही की थोडंसं असं पकडलं डोकं आहेच म्हणते. तर तिला म्हटलं की नको करू आता, राहू दे, कामं येते असं आहे. आता पाय हे इकडे पाय, हे गुरु आपलं इच्छा कसं आहे का छोटे इकडे. त्या दिवशी डोकं दीदीचं डोकं कशी करे दीदी, डोकं दुखे तर मम्मी कशी करे?
हम्म.
होय, मी छोटी आहे ना मी.
हा छोटी कशी सही कशी करे मम्मी?
सही कशी करे मम्मी?
मी तुला ॲक्टिंग करायला नाही लावली सही. हा छोटे कशी करे दीदी?
मी पाहिलंच नाही.
छोटी तर छोटी खाली होती, सही होती खाली आहे ना सही?
मी वरतो.
हा ना, तेच ते. चला असं आहे मित्रांनो. काय म्हणते छोटे?
काहीच नाही बा, चालू आहे.
काहीच नाही, चालू आहे ना, चालू त्याला. तर रश्मी राहू दे ना आता, काय काय भांडत होतं? बर बर चला. तर चला मित्रांनो, तुम्ही पण तब्येतीचं लक्ष द्या. तुमच्याकडे पण ऊन आहे, पाऊस आहे, काय आम्हाला माहिती नाही, सांगत होता.
उद्या काढायचं आहे ना व्हिडिओ?
कारण की आता काहीच असं म्हणू नाही शकत की तुमच्या इकडे ऊन कशी चालू आहे, पाणी आहे काय, कारण की आता उन्हाळ्यामध्ये पावसाळा, पावसाळ्यामध्ये हिवाळा, आणि काय ते एकाच याच्यामध्ये सगळं काही हेतू आपल्याला दिसून येतात. तर बी टेक केअर, तुम्ही पण तब्येतीकडे लक्ष द्या आणि खुश राहा, पाणी भरपूर प्या. तोपर्यंत बाय बाय.